दंडवत प्रणाम. शिवराज्याभिषेक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा दिवस. हा सोहळा 6 जून 1674 रोजी रायगडावर झाला होता. या दिवशी महाराजांनी स्वतःला राजा म्हणून घोषित केलं आणि स्वतंत्र स्वराज्याची स्थापना केली. रायगडावर झालेला न भूतो न भविष्यती असा शिवराज्याभिषेक सोहळा महाराष्ट्राच्याच नव्हे तर अखंड हिंदुस्थानातील इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला. यंदा राज्याभिषेकाचे 391 हे वर्ष. या दिनी आपणही महाराजांचे विचार स्मरणात व आचरणात आणून त्यांना मानाचा मुजरा करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक ही ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाची घटना मानली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. राज्याच्या कारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली आणि राज्याचा कारभार आणि पदे वाटवून देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी महाराणी म्हणून सोयराबाई आणि युवराज म्हणून छत्रपती संभाजीराजे महाराजांचाही अभिषेक करण्यात आलेला आहे. दंडवत प्रणाम.